नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही तुमच्या कामात अधिक स्मार्ट आणि वेगवान बनायचं ठरवलं आहे का? तर मग हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. मी आहे पायल गावडे आणि तुम्ही पाहत आहात life and tech with Payal. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच जबरदस्त फ्री सॉफ्टवेअर सांगणार आहे, जे की तुमचं काम दहा पट वेगानं आणि सोपं करतील. जर तुम्ही कुठलंही ऑफिस वर्क करत असाल, क्रिएटिव्ह डिझाईन्स, व्हिडिओ एडिटिंग किंवा टेक रिलेटेड कुठलंही काम करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुपर युजफुल ठरणार आहे. तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. मित्रांनो, चला तर पाहूया ते पाच फ्री सॉफ्टवेअर कुठले. त्यातलं पहिले सॉफ्टवेअर आहे Notion. हे Notion कशासाठी वापरलं जातं? तर ऑर्गनायझेशन आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट हे सॉफ्टवेअर का उपयोगी आहे हे आपण बघूया. तर नोट्स लिहिण्यासाठी, टू do list किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट करण्यासाठी किंवा रेडीमेड टेम्पलेट्स वापरून पटकन तुम्ही काम सुरू करू शकता. याचा वापर आपण टेम्पलेटसाठी देखील करू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट वन आहे Canva. तर हे Canva कशासाठी? फ्री हे Canva free graphics design software आहे. तर हे सॉफ्टवेअर का उपयोगी आहे हे आपण पाहूया. तर यूट्यूब थंबनेल, त्यानंतर सोशल मीडिया पोस्ट किंवा पोस्टर, त्यानंतर पी पी टी डिझाईन्स आणि त्याचसोबत रेडीमेड टेम्पलेट्स आणि सोपं ड्रॅग अँड ड्रॉप एडिटरसाठी आपण Canva हे सॉफ्टवेअर यूज करू शकतो. त्यानंतर आहे DaVinci Resolve. तर हे DaVinci Resolve software free editing software आहे. हे सॉफ्टवेअर का उपयोगी आहे बरं? तर प्रोफेशनल व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी, त्याचबरोबर त्याच्यासाठी हे बेस्ट फ्री ऑप्शन आहे. त्यानंतर colour correction, V F X, त्यानंतर ट्रान्झिशन आणि टायटलसाठी आपण हे सॉफ्टवेअर यूज करू शकतो. त्यानंतर आहे LibreOffice. तर हे free M S Office alternative आहे. तर हे सॉफ्टवेअर आपण कशासाठी उपयोगी करू शकतो? तर हे सॉफ्टवेअर एम एस वर्ड, त्यानंतर एक्सेल, त्यानंतर पॉवर पॉईंट याच्या बदल्यात किंवा फ्री पर्यायासाठी आपण हे सॉफ्टवेअर यूज करू शकतो. त्याचबरोबर हे हंड्रेड पर्सेंट फ्री आणि ओपन सोर्स आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे Audacity free audio editing software. तर हे सॉफ्टवेअर का उपयोगी पडतं? आवाज क्लीन करणं, पॉडकास्ट, व्हिडिओ ऑडिओ एडिटिंग आणि नॉईज रिमूव्हल नॉईज रिमूव्हल आणि ऑडिओ कटिंग आणि बेसिक साऊंड एडिटिंगसाठी हे सॉफ्टवेअर मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व सॉफ्टवेअरचे Download लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुम्ही तिथून अगदी सहजरित्या Download करू शकता. तुम्हाला यापैकी कुठलं सॉफ्टवेअर सर्वात जास्त उपयोगी वाटलं आणि अजून कोणत्या प्रकारच्या फ्री टूल्सबद्दल माहिती हवी आहे का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच उपयोगी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ लगेच मिळतील. Thank you so much.